त्यावेळेस लहानाचं मोठं आईनं केलं, ह्यातच खरं आईचं आयुष्यातनं जोगं विसरण्याजोगं उपकार आहेत. आज बघा बावीस मे आहे बघा. गेल्या वर्षी बावीस मेलाच आपल्या आईला रात्री दहा वाजता अटॅक आल्यामुळं आईचं निधन झाले बघा गेल्या वर्षी बावीस मेलाच बघा. म्हणजे जवळजवळ एक वर्ष झालं तारखेवर म्हणलं तर, तारखेवर म्हणलं तर एक वर्ष पूर्ण झालं बघा. गेल्या वर्षीच बावीस मेला आपली आई संध्याकाळी दहा साडे दहा वाजता अनंतात विलीन झाली आणि सोडून गेली हसत खेळत. अजून बावीस मेचा जर दिवस आठवला तर दिवसभर आई गप्पा मारत बसलेली, आम्हाला फुटाणं दिलतं खायला, खडी साखर दिलती. आई जेवली होती चार वाजता, अजून पोळ्या खाल्ल्या होत्या. आदल्या दिवशी रविवार होता वगैरे, आबाच्या सवासणी होत्या रविवारच्या, ती सवासणीच्या शिळ्या पोळ्या सोमवारी खाल्ल्या तीन चार वाजता, आमटी पोळी. आणि मरण पण बघा तिचं सोमवारी आलं. आई प्रत्येक वेळेस देव पुसताना एकच मागण्यासारखे देवापुढे हात अशी पसरायची, दोन्ही हात समोर करायची आई आणि देवाला सारखी विनंती करायची, देवा माझ्या लेकरा बाळांचं चांगलं होऊ दे, वैऱ्याला यास येऊ देऊ नको आणि मला सोमवारचं मरण मिळवते. प्रत्येक वेळी सारखं अशी मला मला सोमवारचं मरण मिळू दे, सोमवारचं मरण मिळू दे. आणि सोमवारीच आईचा वार वारलेला सुद्धा सोमवारच होता. आईला म्हणजे सगळं कळत होतं, देवाचं ही काय संकट ही सगळं कळत होतं, म्हणून आईला मरण पण कळलं. बावीस मेलाच बघा आई पाय जड आल्यासारखं आईला व्हायला लागलं, म्हणून बावीस मेलाच बघा मी पाच सहा पाच सहा वाजता आईला सलाईन लावून ही आणली ती सहा सात वाजता. त्याच्यानंतर आई आली, जेवली आमच्यासोबत, दोन तास झोपली आणि अचानकच उठली आई आणि मी निघाले म्हणली देवाघरी. सगळ्या पोरांना बोलवून घेतलं, अंकिता, अनुराधा, अनुष्का, बापू. अनुजा तर लहान होती, अनुजा काय कळत नव्हतं, अनुजा सगळ्यांच्या पोरांच्या पप्प्या घेतल्या. अजून सुद्धा पोरं म्हणते ती आई जाताना तुम्हाला काय म्हणली, तर अजून पोरं म्हणते रडू नका म्हणली आणि असा हात फिरवला तोंडावर आणि पप्प्या घेतल्या आईनं म्हणली. अजून सुद्धा पोरं सांगते ती सगळ्यात जास्त अनुराधाची आई लय माया करायची, आईपाशी झोपायला असायची. अनुराधा तर लय रडत होती, तिला हुंदकं सुद्धा असं देता येत नव्हतं, इतकं बेकार रडत होती. ती क्षण आम्हाला अजून आठवला ना, अंगावर असं काटा येते. खरंच असं वाटतं, खरं दुश्मन जरी कोणी असला ना त्याच्यावर अशी वेळ येऊ नये. कसं असतंय, वय झाल्यानंतर म्हातारपणी माणूस गेल्यानंतर काही सुद्धा त्या व्यक्तीचं वाटत नाही, कारण त्यानं भरपूर दुनिया बघितलेली असते. आणि असं जर कमी वयात जर निघून गेलं तर आयुष्यभर ती गोष्ट आठवते, आयुष्यभर पश्चाताप होतो. अजून सुद्धा मला एक वर्ष होत आला झालंच, माझी वर्षश्राद्ध अजून पुढाही वर्षश्राद्ध तिथीवर असतं या, म्हणून पुढे एक आठवडाभर ढकलले, आठ पंधरा दिवस पुढे ढकलले या तिथीवर म्हणलं तर. पण आज तारखेनुसार म्हणलं तर आज आईला एक वर्ष झालं म्हणून समजायचं. अजून सुद्धा आईचं असं माझ्या अंगावर असं काटा येते, भयानक विचित्र वाटतं. आईची आठवण जर आली ना, कुठं जाऊ आणि कुठं राहावं हे सुद्धा कळत नाही. निवांत मला जर आईची आठवण आली तर मी असं निवांत माळरानाला निवांत इकडं बघा फॉरेस्ट आहे इकडं सगळं निवांत असं येऊन एकांतात बसतो. आज मला सकाळ धरणं करमत नव्हतं, शांत शांत शांत, म्हणून इकडं निवांत आलो बघा. घरच्या ना म्हणलं, पोरांना म्हणलं येतो फिरून, पोरं म्हणजे येतो, पण नको म्हणलं माझी मी येतो फिरून. कारण कसं आहे, इकडं आलं का ह्या रस्त्याने आलं इकडं का पोरांना ध्यान येतं, पोरं मग अंकिताला सगळं कळतं, अनुराधाला, अनुष्काला, बापाला एवढं काय थोडंफार कळतं, पर कळतं की त्याला पण. मग ती पोरं म्हणते ती, पप्पा आपण आई तुम्ही मी आम्ही सगळीकडे येत होतो ना हो रस्त्याने आपण फिरायला, पाव पाऊस पडला होता बघा, तेव्हा पाऊस पडल्या पडल्या आपण आलतो बघा फिरायला, असं पोरं ध्यान काढते ती. म्हणून इकडं पोरं शक्यतो मला आणं वाटत नाही ती. कारण काय होतं, पोरांनी आठवण काढली ते पोटात अशा कळा आल्यागत होती त्या, नको वाटतं.
काय कधी कधी असं वाटतं खरंच आपलं माणूसच आपल्या सोबत नाही, जीवनच नको वाटतं. लय विचित्र. आई वारल्या वारल्या एक तीन महिने तर लय विचित्र दिवस काढलं आयुष्यात, जिंदगीत पहिलं दुःख बघितलं एवढं. कारण वडील तर लहानपणी वारल्यामुळे वडील माहीतच नव्हतं आम्हाला, लहानपणीच कधी वारलं. भावाला तेवढं आठवतं वाटतं, बापू एवढा भाऊ होता वाटतं, तेवढंच आंघोळी ही घातलेली मेल्यानंतर पाटावर का कशावर बसून घातली तेवढीच. नाही मला वडील म्हणजे काय माहीतच नाही, भावच म्हणतो मला. बापू आमच्या वडिलाला म्हणत होती ना, बापूला पुण्याला नेताना, पुण्याला नेलतं साय सायकलवर, ते पुण्याला नेताना बघितलं होतं. बापू म्हणलं होतं, बापू आमच्या वडिलाला बापू आम्ही म्हणत होतो ना, म्हणजे भाऊ म्हणायचं. मग ती सगळीच आता बापू म्हणायची. आम्ही मला मी आता म्हणजे फोटोतच आता बापू बघणार म्हणणार, आता कोणाला बापू म्हणणार. म्हणून ती आई होती तेव्हाच बापू जन्माला आला आणि ते अनिकेत त्याचं नाव आहे, पर लय किरकिर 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 किर करायचं. म्हणून आई म्हणली तुझ्या बापाचं नाव वागरावं लागतं या, म्हणून आम्ही त्याला बापू म्हणतो सगळेजण. बघा लय विचित्र दिवस, असं जे विचित्र आहे त्याला ते क्षण आठवलं लय विचित्र वाटतं बघा. आई गेली खरं, पर अजून सुद्धा एक वर्ष होत आलं, बावीस मे ला आज तारखेनुसार आज वर्ष झालं, अजून सुद्धा आई आईचं लक्ष घरावर आहे. रोज कावळा येतो, एक दोन दिवसात जर शंभर टक्के येतो बघा. दोन एक दोन दिवस जरा नाही ना तर पोरं म्हणते ती बापा आज आई आली नाही. दोन तीन दिवसात ना शंभर टक्के बघा कावळा येतो, डांबावर बसतो, शेळ्यावर सुद्धा अक्षरशः बसतो, शेडवर बसतो, झाडावर बसतो आणि वरडत जातो. आणि विशेष म्हणजे तीच कावळा तिकडं बायडा काकूच्या घराकडे सुद्धा जातो, कारण तिचं संपूर्ण दिवसभर बसणं उठणं तिकडं असायचे, आठवड्यात एकदा दोनदा तीनदा सारखी काकूकडे जायची. खरंच आईसारखं आयुष्यात असं कोणीही माया लावणार नाही आपल्याला. खरंच मित्रांनो, आई गेल्यानंतर एवढा जी पश्चाताप होतो ना, भयानक पश्चाताप होतो. आई असताना आपण काय वाटत नाही आपल्याला आईचं महत्व, पण आईच्या मृत्यूनंतर आईची क्षणाक्षणाला आठवण येते. मी नगरला गेलतो नगरला नाना भाऊकडं, गावठी नाना म्हणून आहे. तर आई माझ्या संग स्प्लेंडर गाडीवर त्या टोकापर्यंत, जवळजवळ आमच्या घरात या नानाभाऊचं अंतर साडेतीनशे किलोमीटर आहे, पण त्या टोकापर्यंत सुद्धा आईनं मला एकट्यानं जाऊ दिलं नाही कधी. आई म्हणली नाही, तू एकटा नाही जायचं, मी येते तुझ्यासोबत. आणि आई नॉनस्टॉप माझ्या गाडीवर बसून आली, पर म्हणली नाही की नको जायला, तुझ्यामुळं माझं पाय दुखलं. अक्षरशः आईचं पाय सुजलं होतं गाडीवर बसून बसून, पर म्हणली नाही तिनं कधी सुद्धा. दुसऱ्या वेळेस नाना भाऊकडे जायचं म्हणली आणि त्यावेळेस अशी कंडिशन होऊन बसली आईची. आईची आठवण जर आली ना, मन इतकं जे भरून येतं ना, आयुष्यातलं सगळ्यात जास्त दुःख ह्या गोष्टीनं होतं, भयंकर. आणि आईनं जाताना मला एक सांगितलं की कुटुंब चांगलं चालव. त्याच म्हणण्याप्रमाणे मी सगळं कुटुंब चांगलं चालवण्याचा प्रयत्न करतो, पण खूप अडचणी येतात, खूप म्हणजे खूप भयानक खूप अडचणी येतात कुटुंब सांभाळताना. आईला सलाम केला पाहिजे. आई कशी कुटुंब सांभाळत असेल त्यावेळेस लहानाचं मोठं आईनं केलं, ह्यातच खरं आईचं आयुष्यातनं जोगं विसरण्याजोगं उपकार आहेत.